चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी आलेल्या दोघा अल्पवयीनांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अतिग्रे गावाजवळ ताब्यात घेतलं. सविस्तर चौकशीत स्वप्नील नलावडे याच्या सांगण्यावरून सुमारे साडेतीन लाखाच्या चार दुचाकी चोरल्याची कबुली दोघा अल्पवयीन चोरट्यांनी दिली. त्यानुसार दोघा अल्पवयीनांना ताब्यात घेतलंय, तसंच स्वप्नील नलावडेला अटक केली आहे.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकातील हवालदार महेश पाटील आणि महेश खोत यांना गोपनीय बातमीदाराकडून चोरट्यांबाबत माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं Kolhapur सांगली रस्त्यावरील अतिग्रे गावाजवळ पोलिसांनी सापळा लावला. त्यावेळी अतिग्रे फाटा इथं दोन अल्पवयीन मुलं विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून आढळली. त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली असता त्यांच्याकडची बुलेट चोरीची असल्याचं निष्पन्न झालं. सविस्तर चौकशीत त्यांनी हातकणंगले इथल्या शाहू नगरातील स्वप्नील नलावडे याच्या मदतीनं इचलकरंजी, शिवाजीनगर आणि शहापूरमधील दोन बुलेट तसंच दोन स्प्लेंडर चोरल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी दोघा अल्पवयीनांना ताब्यात घेतलंय आणि स्वप्नील नलावडेला अटक करून सुमारे साडेतीन लाख रुपये किमतीच्या चार दुचाकी जप्त केल्या.